तर अभिजात भाषेचा दर्जा जेव्हा मराठीला मिळाला, तर अभिजात म्हणजे फक्त मराठीला मिळालेला नाहीये, मराठीच्या बावन्न बोली भाषांना तो दर्जा मिळालेला आहे. आणि जोपर्यंत झरे चालू राहतात ना, तोपर्यंत नदीला पाणी राहतं. झरे आटले की नदी सुद्धा आटून जाते आणि लुप्त होऊन जाते. त्या पद्धतीनं जोपर्यंत आपल्या क ठाकूर, म ठाकूर, ढोळकोळी, वारली, कोकणा, अहिराणी, वैदर्भी, मालवणी, वाडवळी, आगरी ह्या बोली जोपर्यंत जिवंत आहेत, तिकडे मावची वगैरे, तावडी वगैरे ह्या बोली जोपर्यंत जिवंत आहेत, जोपर्यंत लेवा पाटीलदारी बोली जिवंत आहे, जोपर्यंत नागपुरी बोली जिवंत आहे, तोपर्यंत मराठी जिवंत राहणार आहे. आणि म्हणून आपण जी बोली बोलतो त्या मराठी बोलताना त्याच्यातले काही शब्द मिसळतील, त्याच्यातले काही टोन येईल, ज्याला लहेजा म्हणतो, ज्याला हेल म्हणतो आपण, पण कधीच घाबरायचं नाही. तुम्ही घाबरलात ना, तिथं तुम्ही मागे राहायला लागणार. भीती ही भिकेची बहीण असते असं म्हटलं जातं. भीती जी असते ना, ती भिकेची बहीण असते. जो घाबरतो ना तो भिकेला लागतो, आणि जो घाबरत नाही ना.